ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. डीकेटीईच्या स्नेहसंमेलनात शिवरायांना मानवंदना. डीकेटीमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन शिवशक्ती 2024 शिवराज्याभिषेकाला 350 वर्ष पूर्ण होत असल्याने विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषेचं सादरीकरण करण्यात आलं होतं. राज्याभिषेक सोहळ्याचा देखावा, अयोध्ये येथील राम मंदिराची प्रतिकृती व छायाचित्रे विद्यार्थ्यांनी डीकेटीच्या प्रांगणात उभी केली होती. महाराष्ट्रीयन परंपरेचे दर्शन घडवून नव्या पिढीने शिवकालीन व पारंपरिक वेशभूषा परिधान करून विद्यार्थ्यांनी ट्रेडिशनल डे साजरा केला. श्रीराम, लक्ष्मण, सीता, शिवाजी महाराज, मावळे, संत, सैनिक इत्यादी वेशभूषेत विद्यार्थी उपस्थित होते. त्यानिमित्त राजवाडा परिसरात शिवकालीन प्रसंग जिवंत झाले होते. तर जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भारत माता की जय आदी घोषणांनी परिसर शिवमय झाला होता. स्नेहसंमेलनाचं उद्घाटन डॉक्टर शीतल मालुसरे व जर्मन तज्ज्ञ अँटोनिस वन लायर यांच्या हस्ते शिवाजी महाराजांच्या प्रतिमेच्या पूजनाने करण्यात आलं. यावेळी सेक्रेटरी डॉक्टर सौ सपना आवाडे, डॉक्टर LS Admote, doctor प्राध्यापक सचिन कानिटकर, सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक AV Shah, प्राध्यापक VR Balwan, प्राध्यापक AU Avsare आदी मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.